राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एकदम आनंदाचा दिवस आहे. तो म्हणजे असा का आमचे जे मित्र आहे सोबत किसन पिचड यांचा चॅनल आपण मोनिटाईजला टाकला होता आणि त्यांचा चॅनल मोनिटाईज पण झाला आहे, त्यांनी यूट्यूबमध्ये यश आलं आहे. तर जाहिराती लावायची होती, म्हणजे त्यासाठी काही व्हेरीफाय करायला लागत आहे. त्याच्यामुळं आज आम्ही आमचे एडिटर अमोल तळपे यांच्याकडे चालू आहे कसाऱ्याला. तर आनंद वाटला ना तुम्हाला आज?
हा, एकदम आनंद आहे ना.
तर कुठंतरी कष्टाला फळ भेटलं ना मित्रांनो, तर खरंच आनंद वाटत आहे, त्यांनी पण आनंद झाला आहे. तर चला आता ह्या गाडीवर आपण कसाऱ्याला चालू आहे, कसारा या ठिकाणी. तर चला मित्रांनो, आता आपण थेट आपला प्रवास चालू होतो आहे. तर त्यांचा चॅनल आता मॉनिटाईज झाला आहे आणि त्याच्यासाठी ॲड लावायच्यात काही व्हेरीफाय करण्यासाठी. तर बाकी व्हिडिओ आम्ही तिथे गेल्यानंतर बनवणार. तर चला मित्रांनो, आता आपला प्रवास चालू होतो आहे. आणि मित्रांनो, वाकी बंगल्यापासून रस्ता एकदम मस्त आहे, एकदम हवे रोड. आणि आमचे मित्र किसन पिचड हे ड्रायव्हर असल्यामुळं गाडी आमची एकदम सनाटमध्ये घोटीच्या दिशेने चालली. आणि बारी गावाजवळून हे समोर जे दिसते ना, हे महाराष्ट्रातील उंच शिखर कळसुबाई, त्याच्या पायथ्याना हा रस्ता आहे. आणि हा रस्ता थेट घोटीला जातो आहे आणि घोटीवरून कसाऱ्याला. इकडं पण वातावरण एकदम निसर्गरम्य आणि अभयारण्याचा पट्टे हा. तर मित्रांनो, मजल दर मजल करीत जवळजवळ किती किलोमीटर असेल हे?
150.
150 किलोमीटर आम्ही इकडं आलो आहे. आणि आमचे जे एडिटर आहेत तळपे साहेब, त्यांच्याकडे आलो आहे. म्हणजे यांचा पाठीमागच्या वेळेस आपण मॉनिटाईजला टाकला होता चॅनल, तो पण मॉनिटाईज झाला. आणि आज ते ॲड लावायचे होते म्हणजे, आणि त्यांचं जे गुगल ॲडसन आहे ते पण व्हेरिफिकेशन करायचं होतं आणि ती गोष्ट काय आपल्याला जमत नाही, त्याच्यामुळं स्पेशल आम्ही आमच्या एडिटरकडे आलो आहे. आणि आम्हाला जमली असती तर आम्ही घरीच केली असती. आणि मित्रांनो, हे बरेच आजपर्यंत आम्हाला भरपूर सहकार्य केलं आहे आणि इतर लोकांना पण सहकार्य करतात ते. पण मग कसं आहे, आता त्यांनी वेळ भेटत नाही, वेळात वेळ काढून आम्हीच त्यांच्याजवळ आलो. तसंच आपण पण जर आले तर आपल्याला पण काम करून द्यावं लागेल. ते करूनच देतील, सगळे आपण मदत करणार ना, फक्त त्याला कामाला जावं लागत आहे म्हणून ते आमचं गाव सोडून थोडं बाहेर आहे आता स्थलांतरित त्यांचं. आणि त्यांचा पण चॅनल आहे अमोल तळपे म्हणून त्यांच्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो. आणि त्यांच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यांचा पण मस्त चॅनल आहे. आता आम्ही तर त्यांचे एक जवळजवळ शिष्य तर आम्हालाच त्यांनी यूट्यूब शिकवलं आहे. तर त्यांचा चॅनल कसा असेल आपण नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पहा आणि त्यांनी पण सपोर्ट करा, जेणेकरून आम्ही एकमेकाला सपोर्ट करतो आहे. तसं आम्ही जसं पुढं जाण्याचा प्रयत्न करतो तसं आपल्या मराठी माणसाला पण आम्ही नक्कीच पुढे घेऊन जाऊ. तर चला मित्रांनो, आता किसन पिचड सरांचा पण चॅनल आपण मॉनिटाईज झाला आहे, सगळी त्यांची प्रोसेस पुरी करून दिले, त्यांच्या पण चॅनल आता कमाई चालू झाली. त्यांचा चॅनल अजून मॉनिटाईज नाही, त्यांनी नवीन काढला आहे. इतर चॅनल आहेत त्यांचे पण, त्यांची पण हळूहळू आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ. पण एक गावाकडील ब्लॉग म्हणून त्यांचा अमोल तळपे म्हणून हा चॅनल आहे मित्रांनो. पुन्हा एकदा आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्यांचा चॅनल नक्कीच पहा. मित्रांनो, एक विशेष गोष्ट म्हणजे अशी आहे का मग बरेचसे आमचे मित्र विचारतात का तुम्हाला त्यांनी चॅनल बनवून दिलं, तुम्हाला यूट्यूबमध्ये आणलं, तुम्हाला यूट्यूब शिकवलं, मग त्यांचं चॅनल का नाही, आताची त्यांनी चॅनल कसा काढला आहे. तर त्यांचं पण चॅनल होतं, पण त्यांच्या चॅनलवरती काय घडलं कसं ते त्यांच्या तोंडानंच आपल्याला आपल्या समोर सांगणार आहेत. तर तळपे सर, आपण आपलं चॅनलचं काय झालं बुवा, असं काय घडलं आपल्याभोवती?
आपण तुमचा एक चॅनल आणि माझं एक चॅनल आपण सोबतच चालू केला होता. तुम्ही दिवाळीला चॅनल काढला राम आदित्य मराठी ब्लॉग, मी त्याच्यानंतर एक महिन्याच्या नंतर चॅनल चालू केला. तर माझं 8 महिन्यात 47,000 सबस्क्रायबर झाले होते, 47,000च्या वर होते. परंतु एक रात्री काय झाला, फोटोवर कॉपीराईट आली आणि तो रात्री तुम्ही रिअप्लाय पण केला, ईमेल केला यूट्यूबला का बा चुकून फोटो वापरला गेला, तुम्ही स्ट्राईक मागे घ्या. तर मी सकाळच्या रात्रीची मेल केला आणि सकाळची झोपातून उठलो तो पूर्ण चॅनलच यूट्यूबला उडून टाकला होता. तो परत काही कव्हर झाला नाही. त्याच्यामुळं मग मी त्याच्यावर चॅनल बनवलाच नाही बरेच दिवस झाले आणि आता चालू केलाय. तर मला पण भरपूर कॉल येतात का तळपे साहेब तुमचा चॅनल छोटा का, म्हणजे 20-25 सबस्क्रायबर होते, तर जंगले दादांचा एवढा मोठा का तुमचा छोटा का? तर त्याला कारण हे का माझा चॅनल डिलीट झालेला आहे. तो जर चॅनल आता असता तर कमीत 1 लाखाच्या वर सबस्क्रायबर झाले असते माझे आता.
आणि त्यातून कसं कामाच्या दगदगीमुळे तुम्हाला काही गोष्टी वेळही भेटत नाही, नाही का?
वेळ भेटत नाही आहे. म्हणजे तसं अजून एक चॅनल आहे, 2 चॅनल माझे, 2-3, तर त्यांचे पण लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देईल मी.
हा, असं. हं, हं.
आवडला तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा.
हो, नाही, नक्कीच आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज हे त्यांच्या घरी आलो आहे आणि ते गावाकडं असून पण मग आता हे इकडं आले ते आणि हे आम्ही त्यांच्या म्हणजे एक बेडरूममध्ये आलो.
ते नका दाखवू, ते नका.
आता हे गावाकडली माणसं आहेत, म्हणजे गावासारखेच सगळा सुपाट बिपाट सगळा या गावाकडलं जीवन आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता इथं आपल्या गावरान जिव्हाळा हे किसन पिचड सरांना सहकार्य झालं ते. आणि आजपर्यंत आम्ही जे यूट्यूबमध्ये आहोत ही फक्त उपकार आमचे फक्त यांच्या आहेत म्हणून आम्ही एकमेकाला कधीच म्हणजे विसरत नाही. आणि आज आम्ही एवढा लांब जर आलो तर एक ह्या उद्देश का यांची पण भेट होईल आणि भेटीचा पण उद्देश होता. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे किसन पिचड सर आपला पण चॅनल मस्त मॉनिटाईज झाला आहे, सगळे कमाई चालू झाले. आम्ही दोघं पण आपल्याकडून पार्टी घेणार म्हणजे घेणार बरं का.
पार्टी देऊ ना, पार्टी एकदम मोठी. आपण आहे ना होडीमध्ये गेलो का होडीत पाण्यामध्येच पार्टी एकदम मस्त करू.
हां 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 हां, चालेल चालेल. आणि ती पार्टी कशी झाली पाहिजे आणि जे आपले मित्र पार्टी मागतील ना तर त्यांनी पण पार्टी द्यावं लागेल.
सगळ्यांना आपण पार्टी द्याव आणि बाकीचे जे आपले चॅनल पाहून, तुमचे चॅनल पाहून, अमोल सरांचे चॅनल बघून जे आपल्या बोटिंग कॅम्पिंगला येणार आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी एकदम फ्रीमध्ये ठेवणार आहे.
हां हां, म्हणजे आपण आपले माझं आपण म्हणजे काही काही बिझनेस म्हणून नाही, आपल्या मित्रांचा सुद्धा हे एकदम जिव्हाळा, गावरान जिव्हाळा म्हणजे गावरान जिव्हाळाच जपायची आपल्याला सगळ्या गोष्टी, नाही का?
हो, तर मग जे येते त्यांच्यासाठी आपण बोटिंग म्हणा किंवा काही राहण्याची सोय ही एकदम फ्रीमध्ये ठेवणार आहे.
हां, सगळ्याच गोष्टी आपण करणार आहेत. चला, आज सगळ्याच आनंदाचा दिवस आहे. फक्त एकच दुःख वाटत आहे का आमचेच गुरु मागं राहिले ते आम्हाला पण त्यांना पण आपण पुढं घेऊन जायचे आणि एवढं सहकार्य आम्ही आमच्या मित्रांनी सांगू शकतोय. तर चला मित्रांनो, आता आपण म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच जा आणि त्यांची पण लिंक देतोय. कसा चॅनल आहे त्यांचा, लवकरच त्यांचा पण चॅनल मॉनिटाईज झाला पाहिजे आणि इतरसुद्धा आपला महाराष्ट्रीयन मराठी माणूस पुढं घ्यायला पाहिजे, मागं नाही राहिलं पाहिजे, असा आमचा हा उद्देश आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज आम्ही तिघे एकत्र आलो आणि मस्त काम झालं आजचा. हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला, जेणेकरून आपल्या नवीन यूट्यूबर मित्राला एक छोटीशी प्रेरणा भेटेल. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.